हां, एक लेडीज आल्या होत्या माझ्याकडं नवऱ्या हां, की मिस्टरांचा तंबाखू सोडवायचा आहे.
लेडीज? हां. बरं.
मग काय करायचं? तर स्प्रे आहे. माझ्या स्प्रेची ग्रुपवरती असल्यामुळे त्यांनी माहिती बघितली होती. मग त्यांना स्प्रे दिला, कसा वापरायचा ते सांगितलं आणि त्यांनी वापरायला चालू केलं. एक दोन तीन दिवसानंतर त्यांचा मला परत फोन आला की स्प्रे दिलाय तो तंबाखू सोडण्यासाठी दिलाय का वाढवण्यासाठी दिलाय?
हां. बरं.
मग मी म्हटलं का काय झालं? तर त्या अगोदर दिवसातून चार पाच सहा वेळा खायचेत, आता दहा पंधरा वेळा खायला लागलेत.
हां. बरं.
मग मी म्हटलं असं त्यांना त्याची चव लागणार त्यामुळे ते हां चव लागत होती त्यामुळे ते थुकायचेत परत खायचे, थुकायचे परत खायचे, असं व्हायला लागलं.
म्हणजे चव लागत नव्हती म्हणून ते खात होते.
मग त्यांना ती गोष्ट लक्षात आली की हा त्यांना चव लागत नाही म्हणून ती जास्त खायला लागली.
हां.
मग असे आठ दिवस गेले, आठ दिवसानंतर परत फोन आला. मग काय झालं? तर अजून पण तसंच आहे. मग आता तुम्हाला काय वाटते? आता मला गंमत वाटते. <laughs> म्हणजे त्यांना लक्षात आलं की आता यांची चव जायला लागली तंबाखू खायची. आणि त्याच्यानंतर हळूहळू त्यांचं काय झालं एक हां तोंड ठेवायचं.
म्हणजे तोंडात थोडं ठेवायचं आणि थुंकायचं असं.
त्यांना ते सुरुवातीच्या दिवसापासून त्यांना चव लागत होती त्यामुळे ते थुंकायचे. पण त्यांना मिसेसना पहिल्यांदा काय वाटलं की यांचं व्यसन वाढायला लागले.
बरोबर. वाढवते. हां.
पण तीन दिवसानंतर मी ज्यावेळी त्यांना सांगितलं की त्यांना पहिल्यांदा त्याचं त्याचं टेन्शन आलं की बाबा हे कमी करायसाठी मी द्यायला लागलो आणि हे जास्तच खायला लागले.
बरोबर.
आणि त्यानंतर त्या गोष्टीचं त्यांना गंमत वाटायला लागली की बाबा आता हे हळूहळू त्यांचं काय व्हायला लागलं, सुटायला लागले.
कमी व्हायला लागलं. हां.
म्हणजे आठ दहा.